नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? परत एकदा स्वागत करतो Raj Enterprises, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या पायथ्याशी, तसेच शनी शिंगणापूरपासून फक्त वीस किलोमीटर अंतर. मित्रांनो, परत एकदा एक गाडी घेऊन आलो एकदम भारी सीडनमध्ये, हे बघून घ्या. मारुती सुझुकी कंपनीची Ciaz मरून कलरमध्ये अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. दोन हजार पंधरा गाडीचा मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी भेटणार. गाडी तुम्ही बघून घ्या, चारी टायर एकदम बटनमध्ये भेटणार आहे. अत्यंत चांगल्या गुड कंडिशनमध्ये ही गाडी मित्रांनो. गाडीचं इंटेरियर तुम्ही बघू शकता, एकदम कुशन व्यवस्था एकदम भारी आहे. पॉवर स्टिअरिंग भेटणार आहे, ऑडिओ सिस्टीम देखील सुद्धा भेटणार आहे, एसी वगैरे एकदम चिल्ड आहे. पाच जण आरामशीर कुठे पण जाऊ शकताय. हँडरेस्ट वगैरे सगळं दिलेलं आहे मित्रांनो गाडीला, तुम्ही बघू शकता एकदम भारी. तर गाडीची फायनल ऑफर आपण डिकॉट केली फक्त फक्त चार लाख एक्कावन्न हजार. लोन देखील तुम्हाला करून देऊ तीन लाख पन्नास हजार पर्यंत. गाडी बघण्यासाठी कुठे यायचंय? नेवासा तालुका पानगणपती जवळ विकास फर्निचर मॉलच्या समोर राज एंटरप्राइज, जे की स्थित आहे ज्ञानेश्वर माऊलीच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, तुम्हाला चाळीस पन्नास गाड्यांचा एकदम भारी स्टॉक भेटतो मित्रांनो. ते स्टॉक बघण्यासाठी चौऱ्याण्णव बावीस सत्तेचाळीस चोवीस चौऱ्याऐंशी या नंबरला कॉल करा, जे की स्क्रीनवर दिलेला मित्रांनो. आमच्या टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, दोन हजारच्या अतिरिक्त सूट मिळवा मित्रांनो. तुमच्यासाठी खास ऑफर, लवकरात लवकर या. अजून गाड्या पा पाहायला भेटणार मित्रांनो, लवकर या, दोन शब्दात व्यवहार करा, हे गाडी घेऊन जा. धन्यवाद.